नमस्कार, आज आपण मसूर डाळीपासून पौष्टिक असा नाश्ता बनवणार आहे, तो पण लहान मुलांसाठी. चला तर पाहूया. त्यासाठी मी मसूर डाळ 2 ते 3 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता ती स्वच्छ पाण्याने धुवून आपण ती मिक्सरला बारीक फिरवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपली डाळ किती छान प्रकारे फुललेली आहे. त्यासाठी थोडा लसूण, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेले टोमॅटो आणि आपली भिजलेली डाळ आणि थोडीशी जिरा यामध्ये टाकून आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. यामध्ये पाणी आपल्याला अजिबात वापरायचं नाही. तर आता आपली पेस्ट तयार झालेली आहे. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ, मिरची पावडर, हळद टाकून घेऊया. आपण वाटण केलेलं मिश्रण घट्ट आहे, तर आता आपण त्यामध्ये थोडे पाणी टाकून परत एकजीव करून घेऊया मिश्रण. आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे धिरड्यासाठी. तर आता आपण धिरडी काढून घेऊया. तर इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे, त्यावरती थोडं तूप लावून आपण यावरती मिश्रण ओतून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला पळीच्या साहाय्याने मिश्रण ओतून त्याला असा गोल शेप द्यायचा आहे. परत आपल्याला थोडं कडेकडनं तूप लावून घ्यायचं आहे. आपल्याला हे धिरडं लो टू मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची नाही. आता आपण धिरडं दुसऱ्या साईडने पण भाजवून घेऊया. तुम्ही बघू शकता आपलं दुसऱ्या साईडने पण भाजलेलं आहे. तर आता आपण अजून एक बनवून घेऊया. व इथे धिरडं भाजण्यासाठी 2 ते 3 मिनटंच लागतात, जास्त वेळ लागत नाही. आणि ही धिरडं खाण्यासाठी खूप पौष्टिक असतात. लहान मुलं डाळी खात नसेल ना, तर अशा प्रकारे तुम्ही डोसा किंवा धिरडे बनवून लहान मुलांना देऊ शकता. तर इथं आपली डिश तयार आहे. तुम्ही हे टोमॅटो सॉस किंवा हिरव्या चटणीबरोबर पण खाऊ शकता.